मुंबईतील सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्याचा आरोपी Tahawwur Rana राणाला Delhi मध्ये आणलं जाणार आहे. त्यामुळे सुरक्षेसाठी Delhi मध्ये अनेक ठिकाणची सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. Delhi तील N I A मुख्यालयाच्या बाहेर सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. या संदर्भात आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांनी, पाहूयात.
मुंबई दहशतवादी हल्ल्याचे मुख्य दोषी Tahawwur Ranaला आज राजधानी Delhi त आणलं जाणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण बघतो राजधानी Delhi ला एक छावणीचा रूप आला आहे. सध्या आपण N I A हेडक्वार्टर्सच्या बाहेर आहोत, जिथे खबरदारी म्हणून N I A मुख्यालयाच्या बाहेर सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. N I A कार्यालयासमोर दोन्ही रस्ते बंद करण्यात आले आहेत. बरोबरच आपण बघतो तर तीन स्तरांची बॅरिकेडिंग लावली जातीये. मीडियाला सुद्धाही N I A हेडक्वार्टर्सच्या फ्रंट साईडला कुठेच उभं राहायला दिलं जात नाहीये आणि कोणालाही तिथून पास व्हायला पण दे अलाउड नाहीये असं सांगितलं जात आहे. बरोबरच आपण बघितलं तर N I A हेडक्वार्टर्समध्ये दोन I जी म्हणजेच इन्स्पेक्टर जनरल, एक डी I जी म्हणजे डेप्युटी इन्स्पेक्टर जनरल आणि एक एस पी म्हणजे पोलीस अधीक्षक अधीक्षक जे आहे त्यांची टीम Tahawwur Ranaला चौकशी करायला जे आहे इथे सिलेक्ट केली गेली आहे. त्यांची इथे इथे त्यांना ते इथे जे चौकशी करणार, Tahawwur Rana बरोबर प्र प्रश्नोत्तर ते करतील. बरोबरच हा एक उच्च प्रोफाईल प्रकरण असल्यामुळे आपण बघतो की जे एन I एचे अधिकारी आहेत त्यांच्या सुरक्षित हालचालींसाठी Delhi स्पेशल पोलीस टीमची एक स्वॉट टीमची तैनाती जी आहे वेगवेगळ्या जागी केली गेली आहे. याच स्वॉट टीमच्या अंतर्गत आणि त्यांच्याच सिक्युरिटी अरेंजमेंट्सच्या अंतर्गत आपण बघतो Tahawwur Ranaला Delhi विमानतळापासून ते एन I एच्या ह्या मुख्यालयामध्ये आणलं जाणार, जिथे त्याची वैद्यकीय चाचणी होणार आणि त्यानंतर जे आहे पटियाला कोर्टात त्याचा जो केस आहे त्याची ट्रायल सुरू होणार. सव्वीस अकरा मुंबई हल्ल्याला घेऊन जो एक केस आहे पहिले त्याच्या अंतर्गत N I A Tahawwur Ranaला arrest करणार आणि त्यानंतर जे आहे बाकीच्या केसेस त्याच्यावरती ही त्याची चौकशी होणार आणि त्याचंही ट्रायल सुरू होणार असं समजून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवशंकर यादव बरोबर मी उर्वशी खोना, Delhi हून झी मीडियासाठी.
Zee चोवीस तास.